देवणी हादरली! पिसाळलेल्या हिंस्र प्राण्याचा नागरिकांवर हल्ला. वनविभागाचा हलगर्जीपणा. देवणीत सीरम लसीअभावी रुग्णांना उदगीरला हलवावे लागले. लातूर जिल्ह्यातील देवणी शहरात भीतीचं सावट पसरलं आहे. देवणीसारख्या गजबजलेल्या शहरात आणि बोरोळ शिवारात पिसाळलेल्या कोल्ह्यासारख्या हिंस्र प्राण्याने अचानक हल्ला करून नागरिकांना चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30च्या सुमारास पंचायत समिती आणि स्टेट बँक परिसरात या प्राण्याने अक्षरशः धुमाकूळ घातला. काही क्षणातच सहा नागरिक जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींमध्ये इनाया इस्माईल मल्लेवाले वयवर्ष 3, फैजान फिरोज एरोळे वयवर्ष 5, चन्नप्पा भद्रशेट्टे वयवर्ष 55, गोविंद म्हेत्रे वयवर्ष 55 आणि फेमोनिया काझी वयवर्ष 25 यांचा समावेश आहे. सर्वांना प्राथमिक उपचारासाठी देवणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात सीरम लसीचा तुटवडा असल्याने जखमींना पुढील उपचारासाठी उदगीर येथे हलवावे लागले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. वनविभागाच्या निष्क्रियतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असून देवणी स्वतंत्र वन अधिकारी कार्यालय असावं अशी मागणी होत आहे. स्थानिकांच्या मते वनविभागाचे अधिकारी वर्षातून फक्त ध्वजवंदनासाठीच येतात असा आरोप नागरिकांनी केला. वनपरिमंडळ अधिकारी श्रीमती बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आणि वन विभागाची संयुक्त गस्त सुरू करण्यात आली होती. मात्र प्राणी नदीकाठच्या झुडपात लपल्याने शोध मोहीम अंधारात अडचणीत आली. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी बोरोळ सिंधी कामठ रस्त्यावर त्याच प्राण्याने पुन्हा चार जणांना चावा घेतला. मात्र काही वेळातच त्या हिंस्र प्राण्याचा टेम्पोच्या धडकेत मृत्यू झाला आणि शहराने सुटकेचा श्वास घेतला. या घटनेमुळे देवणी आणि परिसरात भीतीचं सावट कायम असून नागरिकांनी वनविभाग आणि प्रशासनाने अशा घटनांवर तातडीनं नियंत्रण ठेवावे अशी मागणी केली आहे.
मामा, कधी झाली आता घटना असं?
आत्ताच.
कसं प्रकार होता त्याचा?
टेम्पोमधून उतरल्यावर चाललं हो, मारलं त्याला.
तुमचं नाव काय आहे?
विलास मेहत्रे.
पूर्ण नाव काय तुमचं?
विलास बिराप्पा मेहत्रे.
कसा अटॅक केलं तुम्हाला?
टेम्पोतून उतरून मारला होता त्याला, येऊन धरलं. हॅलो. भांडे घालून पाठी लागले, पाठी लागली, माणसाला बघितले की बेकार. त्याला अनेक दवाखान्यात.
Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर.